नमस्कार जे महाराष्ट्र दरम्यान राज्यातील निवडणुकीची रणधुमाळी संपली असली तरी सत्ताधारी व विरोधक एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत दोन्ही बाजूंनी एकमेकांवर टीका केली जात असल्याने राज्यभरातील वातावरण चांगले तापले आहे त्यातच आता या लोकसभा निवडणुकीत भाजपाचे नुकसान होईल तर देशभरातील प्रादेशिक पक्ष चांगले प्रदर्शन करतील असा अंदाज वर्तवला जात आहे दरम्यान दोन हजार एकोणीसमध्ये कमी पडलेल्या काँग्रेसला जाता याचा फायदा होईल मतदानाचे पाच टप्पे आतापर्यंत पूर्ण झाले आहेत आणखी दोन टप्पे बाकी असल्याने आकड्यांचा अंदाज बांधणे योग्य ठरणार नाही भाजपच्या चारशे पार मिशनला मोठा फटका येत्या काळात बसणार असल्याचा दावा वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे एवढंच नाही तर नुकतंच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी लढलेल्या अडतीस जागांपैकी तीन जागा जिंकणार असल्याचा विश्वास आहे आमची मतांची टक्केवारी दोन एकोणीस मध्ये मिळवलेले सहा पॉईंट पंच्याहत्तर टक्केवरून वाढली आहे त्यातच आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी एका मुलाखतीत पी एम नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार टीका केली आहे दरम्यान मोदींनी या निवडणुकांचे ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये रूपांतर केले आहे कारण प्रचार जोरदार होता एवढेच नाही तर पंतप्रधानांनी फक्त लोकसभा निवडणुकीत प्रचार केला आणि विधानसभा निवडणुकीत दोन दोन सभा घेऊन आपली उपस्थिती दर्शवली मोदींच्या बाबतीत त्यांनी जवळपास प्रत्येक लोकसभा मतदारसंघात प्रचार केला विधानसभा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतही ते असेच करतात प्रत्येक मतदानाला त्यांनी ग्रामपंचायत निवडणुकीचे स्वरूप दिले असल्याचे आंबेडकर यांनी स्पष्ट केले आहे दरम्यान भाजपच्या विरोधात मतांचे एकत्रीकरण पाहून दलित समाजातील सदस्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता होती संपूर्ण महाराष्ट्रात आणि इतर राज्यातही हे दिसून आले दलित भाजपला पुन्हा पाठीशी घालणार नाही त्यांना आर एस एसची विचारधारा आणि हिंदू राष्ट्राची कल्पना याविषयी भीती वाटत होती मोदींच्या विकासाच्या फळीबद्दलही त्यांचा भ्रमनिराश झाला असल्याचे आंबेडकर यांनी सांगितले आहे दरम्यान दहा वर्षाच्या मोदी सरकारच्या अपेक्षावर पांघरून घालण्याच्या उद्देशाने ही एक धोरणात्मक चाल आहे मी महाराष्ट्र आणि इतर राज्यांमध्ये फिरलो आहे जिथे मी तरुणांना बेरोजगारीचे प्रश्न सतवत आहेत वस्तू आणि सेवा कर मुळे गुंतवणूकदार आणि उद्योग संतप्त झाले आहे तर महागाई ही राज्यांमध्ये मोठी समस्या असल्याचे त्यांनी सांगितले आहे